नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Fashion Designing Classes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण दोन ब्लाऊज आपले शिवून झालेत क्लासमध्ये, पण मी तुम्हाला हूक कसे लावायचे, बटन कसे लावायचे, काजे कसे करायचे या गोष्टी मी शिकवल्या नाही आहेत. आणि मी तुम्हाला प्रॉमिस केलं आहे की मी तुम्हाला बेसिकपासून सर्व शिकवणार. यासाठी हा व्हिडिओमध्ये आपण फक्त हूक लावून कसे लावायचे, बटन कसे लावायचे, त्याचबरोबर हातशिलाई कशी करायची या सर्व बारीक गोष्टी शिकणार आहोत. तर आता आपण हा जो ब्लाऊज घेतला आहे याला आपल्याला हूक लावायचे आहेत. आणि हूक लावण्यासाठी बघा, जे हूक आपण आयपट्टी केली आहे आणि ही हूकपट्टी हे समोरासमोर ठेवले. आता या समोरासमोर यासाठी ठेवल्यात, जे आय आहेत त्याच्याबरोबर समोर आपल्याला हूक लावायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहेत. तर बरोबर ह्या दोन्हीही पट्ट्या समोरासमोर ठेवून घ्यायच्यात आणि तिथे आईच्या समोर जे आपण अडकवण्यासाठी केले, हुक अडकवण्यासाठी त्याला आय म्हणतात, त्याच्यासमोर खडूने मार्किंग करून घ्यायचं आणि बरोबर तिथे आपल्याला हुक लावायचं. हे बघा, या पद्धतीने मी मार्किंग केले. बरोबर सारख्या अंतरावरती आपण आय केले होते आणि त्याचबरोबर आता त्याच्यासमोर आपण हे मार्किंग करून तिथे हुक लावणार आहेत. तर हुक लावण्यासाठी मैत्रिणींनो हे बघा, हा दोन पदरी मी दोरा घेतला आहे. दोन पदरी दोरा घेतल्यानंतर तो ओवून घ्यायचा आहे. बघा, दोन पदरी ओवल्यामुळे दोरा चार पदर होतो मग तो तयार आपल्याला हुक लावण्यासाठी. आणि मग ते हुक पण टिकतात, लवकर तुटत नाहीत, निघत नाही किंवा हुक एका साईडला झुकतात ते जर दोरा कमी वापरला गेला किंवा दोरा चार पदरी नसेल तर. आता आपण हुक लावून घेऊयात. हे बघा, या पद्धतीने दोरा झाला मैत्रिणींनो, हा चार पदरी. लास्टला मी गाठ देऊन घेतली त्याला. आता जे मार्किंग आहे खालून सुरुवात करायची हुक लावताना अगोदर. हे बघा, तुम्हाला इथे दिसत असेल, बरोबर खालनं सुरुवात केली, जिथे आपलं हुक घ्यायचं. हे बघा, जिथे मार्क केलं तिथे ठेवल्यानंतर खाली हे दोन होल असतात. आपण जे अगोदरचा जो हुक आहे हे बघा, इथे त्या पद्धतीने अगोदर सुई घालून घ्यायची, गाठ असते ती अडकते, त्यानंतर परत तिथेच सुई हे करून घ्यायची. ज्यावेळेस हे बघा या पद्धतीने दोरा असा हा गोलाकार दिसेल छोटासा, त्यातनं आपली ही सुई काढून घ्यायची, ज्यामुळे गाठण पडते आणि हुक आपलं पॅक बसतं.
याच पद्धतीने आपण एक जे होल आहे ना, जे काय आपलं हुकचं होल, त्यात 3 वेळेस, एका होलमध्ये 3 वेळेस या पद्धतीने धागा आपल्याला ओवून घ्यायचा आणि त्याला त्या दुसऱ्या धाग्यातनं बाहेर काढायचं, जेणेकरून गाठण बसते. हे बघा, या पद्धतीने एक साईडने आपलं हुक हे पॅक झालं आहे. आता याच पद्धतीने एका बाजूने 3दा आणि दुसऱ्या होलमध्येही 3दा. हे बघा, सुई खालनं काढायची कपड्यातनं आणि होलमध्ये टाकून पॅक करून घ्यायचं. 3दा पॅक केल्यानंतर एका साईडने 3दा, दुसऱ्या साईडने 3दा. हे बघा, जी वरची बाजू आहे हुक अडकवतो ते बरोबर तिच्या वरती या पद्धतीने हुक सुई आपण दोरा काढून घ्यायचा आणि हा जो थोडासा दोरा शिल्लक राहील त्यातनं सुई काढायची. हे बघा, आणि जो धागा आहे तो बरोबर वरती हे करायचा, बरोबर वरच्या साईडला गाठण पडते. इथे 2 गाठ दिल्या तरीही चालतील, एक दिली तरीही चालेल. जेवढ्या जास्त तेवढं जे आपलं हुक आहे ते पॅक पद्धतीने बसणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, किती आता ही जी गाठ ही टाईट केल्यानंतर किती पॅक हुक बसले ते. याच पद्धतीने हे 5ही हुक लावून घेऊयात आपण. हे बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने आपले हुक लावून झालेत. आपण कुठेही दोरा तोडला नाही. आपले 4 हुक लावल्यानंतर हे बघा, हे शेवटचं हुक लावताना हे बघा आपण कुठेही दोरा कट केला नाही. वरच्या बाजूची गाठण दिल्यानंतर आपण जे दुसरं समोरचं जे त्याच्या पुढचा हुक असतो तिथे दोरा घ्यायचा, तिथे सुई घ्यायची. हे बघा, या पद्धतीने आपला दोरा दिसतो. कुठेही एकदा जॉईन केल्यानंतर किंवा एकदा हुक लावायला सुरुवात केल्यानंतर दोरा कुठेही तोडायचा नाही. ज्या शेवटचा हुक लावून झाल्यानंतरच दोरा गाठ देऊन कट करायचा. तोपर्यंत कुठेही दोरा कट करायचा नाही. प्रत्येक वेळेस लावायचा, प्रत्येक वेळेस कट करायचा, असले उद्योग करायचे नाहीत. एकदाच सुरू करायचं, लास्टच्या हुकला दोरा कट करायचा. या पद्धतीने आपले पूर्ण हुक लावून झाले. हुक लावून झाल्यानंतर मैत्रिणींनो आता आपल्याला बटन लावायचे आणि बटन लावण्यासाठी आपण जे हे काजे आहे हे मी मशीनवर करून आणलेले आहेत. या बघा, या पद्धतीने मी घरी काजे बनवत नाही, मी तुम्हाला एक दाखवते काजं कसं करायचं ते. परंतु या ज्या ब्लाऊज आहे हा, याला मी मशीनवरती काजं करून आणलेलं आहे. इथे भेटतं मला करून, त्यामुळे मी मशीनवरती आणते करून. आता त्याच्याबरोबर समोर मी मार्क करून घेतलं आहे. सुई होऊन घेतल्यानंतर खाली तिला गाठ द्यायची आणि बरोबर समोर जे मार्किंग केलं आहे हे बघा, हूक बटन लावणं फार सोपं असतं. त्याच्यावरती हे ठेवायचं, खालून सुई घेतल्यानंतर खालच्या बाजूने उलट बाजूने दुसऱ्या होलमधनं सुई काढायची, परत ती खालच्या बाजूला जाते आणि परत एकदा रिपीट दोनदा. चारपदरी दोरा असल्यामुळे दोनदा जरी आपण फक्त दोन जरी गाठ पडल्यात तरीही बटन खूप पॅक बसतं. त्यासाठी फक्त दोनदा या पद्धतीने दोनदाच हे करून खाली एकदा खालच्या साईडने आपण या पद्धतीने गाठ देऊन घ्यायची. त्यानंतरही दोरा कट न करता पुढचं जे मार्किंग आहे तिथे बटन ठेवून घ्यायचं आणि खालच्या साईडने सुई हे बघा परत होलमध्ये टाकून घ्यायची. या पद्धतीने दोरा गोळा झाला तर कपडा टाईट करून घ्यायचा आणि परत दुसऱ्या होलमधनं या पद्धतीने दोरा कट न करता हे बघा याच पद्धतीने आपण सर्व बटन असेच लावून घेऊयात. खूप सोपं आहे मैत्रिणींनो. या पद्धतीने सर्व बटन आपले लावून झाले. शेवटी मी दोरा पॅक केला आणि दोरा कट करून घेतला. आता काजे करताना याला काजे केलेले आहेत, पण काजे कसे करायचे हे मी तुम्हाला एका आयवरती दाखवते. कट करताना काजा हे बघा मैत्रिणींनो, जी पट्टी आहे ज्या साईडने आपण हुक लावतो त्या साईडने काजे केलेले असतात. तर ती कट आपल्याला घरी जर करायचे असेल तर इथे ह्या फोल्ड करून घ्यायचा आणि एकदम छोटा फक्त पाव इंचाचा कट द्यायचा या पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला होल ते ओपन मिळेल आणि धागे जे निघतील ते कवर करताना याच पद्धतीने चारपदरी दोरा घ्यायचा आणि हे बघा या पद्धतीने ओपन दिसेल. कट करताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की एकसारख्या मापात करायचे कट. पाव इंच कट केल्यानंतर तुम्हाला तो हाफ इंच अर्धा इंच होणार आहे आणि त्यानंतर तो शिवायचा आहे. आता हा पॅकिंग आहे पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी करते रिपीट. हे बघा खालच्या बाजूने जी गाठ असलेली बाजू आहे ती वरती येईल आणि त्या पद्धतीने एकदम जवळजवळ अंतरावर या पद्धतीने तुम्हाला काजा शिवत चालायचा आहे. पूर्ण गोलाकार जेवढं आपलं काजा आहे तेवढं तुम्हाला हाताने शिवायला लागणार आहे. थोडं जास्ती वेळ लागेल काजासाठी, त्यामुळेच मी मशीनवर करून आणते की जेणेकरून फिनिशिंग पण राहते, संपूर्ण काजे एकसारख्या आकारात होते, छोटा मोठा होत नाही, शिवणही एकसारखं असतं. त्यासाठी मी बाहेरनं करून आणते. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी एका काजासाठी फक्त तुम्हाला मी दोरा यूज करून दाखवते.
खूप सोप्या सोप्या गोष्टी असतात मैत्रिणींनो, काळजीपूर्वक कराव्या लागतात, काळजीपूर्वक बघाव्या लागतात, खूप सोप्या असतात. शिवणकाम खूप सोपं काम आहे केलं तर, कंटाळा आणून केलं तर खूप बोरिंग काम आहे असं बऱ्याच जणी म्हणतात, पण बोरिंग अजिबात नाही. मन लावून केलं तर करमणार नाही तुम्हाला. रोज 2 ब्लाऊज तरी शिवावे लागतील, एक तरी शिवावंच लागेल. कुठलीही गोष्ट जीव ओतून केली तर ती छानच असते. या पद्धतीने आपला जो काजा आहे केलेला हाताने, हे बघा, तो दिसणार आहे. आणि हे बाकीचे मशीनचे काजे, हे मशीनचं जे केले त्यावरतीच मी तुम्हाला दाखवले. काजे करणं मी मशीनवरूनच करून आणते मैत्रिणी. तुमच्याकडं मशीन अवेलेबल असेल तिथे तर मशीनवर केले तरीही चालेल. आता खूपसे ब्लाऊजही नसतात काजेचे, खूप कमी असतात, 2-3% ब्लाऊजन पूर्ण ब्लाऊजांमध्ये असतात, त्यामुळे मशीनच सोपं पडतं. तुम्ही शिकावं यासाठी मी तुम्हाला हाताने हा एक काजा करून दाखवला. आता मी तुम्हाला ब्लाऊजला हातशिलाई कशी करायची ते दाखवते. हातशिलाई करण्यासाठी मैत्रिणींनो, हा जो बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे आपला, आपण पहिला 4 टक्सचा जो ब्लाऊज निवडला होता आपण तो मी घेतला आहे. त्याची बाही उलट करून घेतली या पद्धतीने. उलट केल्यानंतर सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा आहे. सिंगल पदर दोरा ओवायचा आहे म्हणजे जो डबल पदर दोरा होतो. आणि दोरा ओवल्यानंतर हे बघा, इथे सुरुवातीच्या बाजूला जिथनं आपण फिटिंग केली तिथनं दोरा सुईच्या साहाय्याने शिवून एक गाठण तिथे देऊन घ्यायची आणि त्यानंतर आपण हातशिलाई करायला सुरुवात करायची. हातशिलाई करताना हे बघा, खालून एक हात ठेवायचा आणि थोडंसं फक्त जे सुईचं टोक आहे तेवढंच टोक कापडामध्ये टाकून लगेच वरती घ्यायचं. वरती आल्यानंतर एवढं पाव इंच अंतरानंतर परत सुई एकदम फक्त टोक हे करून 1-2 धागे घेऊन परत याच पद्धतीने कापडात वरचं जे आपला हा कपडा आहे दुमडपट्टीचा त्यामध्ये काढून घ्यायची. हे बघा, एकदम छोट्या अंतरावर सुई खालचा जो बाहीचा कपडा आहे त्यात रोवून फक्त पुढचं टोक रोवून आणि लगेच वरती सुई घ्यायची. या पद्धतीने केल्यामुळे आपला जो वरती जो दिसणार आहे दोरा तो एकदम कमी प्रमाणात दिसेल. पाव इंच अंतराच्या अंतरावरती सुईची हातशिलाई शक्यतो करावी, त्यापेक्षा बारीक करता आली तरीही उत्तम. हे बघा, दोरा कुठेही दिसणार नाही आहे तुमचा. याच पद्धतीने पूर्ण गोलाकार हातशिलाई करून घ्यायची आहे आपल्याला.
आणि हातशिलाई केल्यानंतर आपण जे अगोदर टीप मारली, ही मध्यभागी आपण 5 नंबरची टीप मारली ती टीप उसवून टाकायची. या पद्धतीने आपल्या ब्लाऊजला दोन्हीही बाहींना हातशिलाई आपण करून घ्यायची मैत्रिणींनो. कसा वाटला मैत्रिणींनो हा व्हिडिओ? छोट्या छोट्या गोष्टी पण मग खूप महत्त्वाच्या गोष्टी असा आपला व्हिडिओ आहे. कुणासाठी खूप महत्त्वाचा तर कुणासाठी <laughs> कमी महत्त्वाचा. तर याच पद्धतीने मैत्रिणींनो आपली हातशिलाई आता झाली. दोन्हीही बाजूची हातशिलाई आपली आता कंप्लीट झालेली आहे. कंप्लीट झाल्यानंतर शेवटी एंडिंगला परत एकदा 2 गाठ देऊन घ्यायच्या कापडाला या पद्धतीने. त्यामुळे आपला दोरा जो आहे तो लवकर तुटणार नाही आहे. दोन्ही बाजूच्या हातशिलाईनंतर जो दोरा आहे, आपली मधली जी टीप आहे आपण 5 नंबरची मारलेली ती उसवून टाकायची. ही जी टीप आहे ही टीप उसवून टाकायची. दोन्ही टीप उसवल्यानंतर आपली जी बाही आहे टीप उसवल्यानंतर या पद्धतीने आपली जी स्लीव्ज आहे ती दिसणार आहे. कुठेही दोरा दिसत नाही आहे आपला. आता यानंतर आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वन टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आणि कटिंग या दोन्ही गोष्टी दाखवणार आहे. तर तोपर्यंत बाय मैत्रिणींनो, बाय.